बातमी पुण्यातनं आहे. पुण्यामध्ये काल रात्री पोलिसांनी कोट्यवधी रुपयांचं ड्रग्ज जप्त केलंय. पुण्यामधल्या विश्रांतवाडी भागात असलेल्या भैरवनगरमध्ये पोलिसांनी कारवाई केली. या संदर्भात हैदर शेख या आरोपीला अटक झाली आहे. या आरोपीनं 3000 रुपये देऊन एका स्थानिकाकडनं एक छोटं गोडाऊन भाडेतत्वावरती खरेदी केलं होतं. या गोडाऊनमध्ये हा आरोपी हे ड्रग्जचं रॅकेट चालवायचा आणि याच गोडाऊनवरती पोलिसांनी छापा टाकत हे गोडाऊन आता सील केलंय. आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मिकी घई यांनी.
पुणे पोलिसांच्या क्राईम ब्रांचनी काल पुण्यातून तब्बल 100 कोटी रुपयांचे ड्रग्ज जप्त केलेले आहेत. या प्रकरणी आतापर्यंत पुणे पोलिसांनी जवळपास तिघांना अटक केली आहे. यामध्ये जो मुख्य आरोपी आहे तो हैदर शेख याने गेल्या काही महिन्या अगोदर विश्रांतवाडी परिसरात एक गोडाऊन भाड्याने घेतलं होतं आणि याच गोडाऊनमध्ये तो मिठाचे पोते आणि रांगोळी ठेवायचा. याच ठिकाणी काल क्राईम ब्रांचच्या टीमनी जेव्हा धाड टाकली तेव्हा या मिठांच्या पोत्यामध्ये पोलिसांना MD drug आढळून आलेला आहे. जवळपास 55 किलो हे MD drug या ठिकाणी लपून ठेवण्यात आलेलं होतं. आपण जर आत्ता बघितलं तर काही मिठाचे पोते अजूनसुद्धा या गोडाऊनमध्ये दिसत आहेत. याच मिठांच्या पोत्यामध्ये आणि रांगोळीच्या पोत्यांमध्ये हे MD drug, जो मेफेड्रॉन ड्रग आहे, तो या ठिकाणी लपून ठेवण्यात आलेला होता. कुणालाही संशय येऊ नये म्हणून अशा परिसरात यांनी हे भाड्यानी जे गोडाऊन आहे छोटंसं ते घेतलेलं होतं. गेले जवळपास 5 महिन्यापासून जो हैदर शेख आहे तो याच ठिकाणी रात्रीच्या वेळी यायचा आणि हे जे ड्रग आहे मेफेड्रॉन ड्रग इथून काढायचा आणि जिथं त्याला डिलिव्हरी करायची होती तिथं तो घेऊन जायचं. जर आपण बघितलं तर एक शटर समोर देखील आहे, तो आता पोलिसांकडून सील करण्यात आलेला आहे आणि बाजूला एक छोटासा दरवाजा देखील आहे. कुणालाही संशय येऊ नये म्हणून या दरवाजातून आत जाऊन जे ड्रग्ज आहेत MD drug ते काढायचे आणि इथून घेऊन जायचे. जेव्हा काल पोलिसांनी या ठिकाणी धाड टाकली, रेड केली, तेव्हा काही MD ड्रगचा प्रमाण या साठा या ठिकाणी देखील पोलिसांना आढळून आलेला आहे. जर आपण गेले काही दिवस बघितलं तर सातत्याने पुणे शहरामध्ये अशा पद्धतीने ड्रग्ज रॅकेट चालतायत हे समोर आलेलं आहे. आणि आता हैदर शेखला पोलिसांनी अटक केल्यानंतर जवळपास 100 कोटी रुपयांचे ड्रग पुण्यातून जप्त करण्यात आलेले आहेत. आणखीन मोठा साठा हा लपून ठेवण्यात आलेला आहे, तिथपर्यंत पोहोचण्याचा पुणे पोलिसांचा प्रयत्न आहे. मात्र यामध्ये आणखीन मोठे मोठे लोकांचा हात आहे, त्याचबरोबर इंटरनॅशनल रॅकेट देखील समोर येण्याची शक्यता आहे. आणि अशा पद्धतीने पुण्यात सर्वात मोठा ड्रगचा साठा पुणे पोलिसांच्या हाती लागलाय. अशा पद्धतीने पुणे पोलिसांच्या क्राईम ब्रांचनी ही एक मोठी कारवाई केली आहे. कॅमेरामॅन विजय राऊत, मी मिकी घई, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.